रिअलिस्टिक पेंटिंग आहेत एकदम.
किती छान पेंटिंग्स आहेत या.
आता लाईन लागली बघ. तुला आणलं म्हणून ते का, कारण बॅटरी लो झाली म्हणून.
किती छान एक्झिबिशन भरलेलं आहे. याचे आता आपण तुम्ही फोटो पाहिले. राजा रवी वर्मा यांनी काढलेली ही चित्रे आहेत. हे एक्झिबिशन इथे भरलेलं आहे संस्कृती आर्ट फेस्टिवल या नावाने, ठाणा पश्चिम उपवन इथे. तिथली काही दृश्य मी चित्रित करून तुम्हाला दाखवते. हे सगळे चित्र आहेत ना, या मुलाने काढले आहेत. या मुलाचं नाव आहे कौस्तुभ.
आता मी येताना बघितलं. कुठे राहतोस तू?
कळवा.
आणि कुठल्या शाळेत आहेस?
सरस्वती विद्यालय राबोडी.
Okay, all the best.
हे सगळे तू काढलेत पेंटिंग्स?
खूप छान काढले रे.
तुझं नाव काय रे बाळा?
आदित्य सकपाळ.
आदित्य सकपाळ. याने आदित्यने हे सगळे फोटोग्राफी काढली आहे, व्यक्तिचित्र काढलेत, खूप सुंदर चित्र काढले.